नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि आज आहे आपल्या पंचेचाळीस दिवसात चॅलेंजचा तेरावा दिवस. तर तेराव्या दिवशी आपण काय मेडिसिन वापरलं किंवा काय केलं त्याची पूर्ण माहिती मी माझ्या यूट्यूबच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं हा दीड हजार पक्षाचा फार्म आहे. तर आपण पंचेचाळीस दिवसापर्यंत काय करतो किंवा कशा पद्धतीने काम केलं जातं याच्याविषयी माहिती सांगतोय. तर कंटिन्यू पंचेचाळीस दिवस आपण दररोजचा व्हिडिओ टाकणार आहे आणि टाकत आलेलो आहे आज बारा दिवसापर्यंत. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. जर काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता आणि सबस्क्राईब करा चॅनलला. तर सुरू करूया व्हिडिओ. तर आज आपण कोणतं मेडिसिन वापरलं ते तुम्हाला सांगतो. तर अशा पद्धतीने बघू शकता हे जे मेडिसिन आहे तर ते वापरलेलं आहे आपण. तर हे लिव्हर टॉनिक म्हणून मेडिसिन आहे, त्याचा आपण वापर केला. तर काल काय केलं आपण, काल कोणतंच मेडिसिन वापरलं नव्हतं, कारण एक दिवस गॅप दिलता, फक्त जे रेग्युलर असतं पाणी तेच वापरलं. मग पण आपण इतर काही दिलेलं नव्हतं. तर आज आजच्या तेराव्या दिवशी आपण लिव्हर टॉनिक हे औषध दिलंय. तर एक लिटरला एक एम एल अशा पद्धतीने आपण लिव्हर टॉनिक दिलंय. तर तुम्ही पक्षी बघू शकता आपल्या पाठीमागं भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे साईज वाढायला लागली पक्ष्यांची आता. तर आपण एक दोन दिवसानंतर जागा वाढवणारच आहे, फक्त पक्षी बघून घ्या आणि फीड पण बघून घ्या. फीड आपण ह्या लेवलला भरलेले भांडे सगळे. तर जे सकाळी आपण फीड टाकतोय समजा आता इकडे, तर तुम्ही बघू शकता की आपण सकाळी फीड टाकलं होतं पक्ष्यांना. तर हे जवळजवळ मी बरंचसं टाकलं होतं, तर हे बरंचसं खाल्लेलं आहे त्यांनी. तर हे पण बघू शकता, हे भांडं पण बघू शकता. हे भांडं जे आहे ते फुल भरलेलं होतं, याच्यापेक्षा थोडं जास्त होतं. तर हे निम्म केलंय, म्हणजे सकाळपत्र बरंचसं फीड ते खाऊन मोकळे जातात, जास्त प्रमाणात फीड खाल्लं जातं. तर जास्त प्रमाणात खाल्लं पण पाहिजे, त्यासाठी आपण जास्त भांडे ठेवले. तर रॅकिंग कशी केली जाते हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की अशा पद्धतीने आपण हे पायाने रॅकिंग करतोय. तर पायाने रॅकिंग केली तुम्हाला दाखवली होती, तरी मी एकदा दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीनं आपण सकाळी रॅकिंग केली आहे, पण व्हिडिओ काढण्यासाठी पुन्हा एकदा दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण रॅकिंग करतो. तर पक्षी याच्यामध्ये बसतात पूर्ण, म्हणून यासाठी रॅकिंग केली जाते. तर पाणी वगैरे कसं काढलं जातं ते बी तुम्हाला दाखवून देतो. दररोजच्या दररोज दाखवणं गरजेचं आहे म्हणून दाखवतो. तर तुम्ही बघू शकता त्या टपामध्ये आपण पाणी काढून घेत असतो. तर हे अशा पद्धतीनं आज दोन दररोजच्या दररोज भांडे दोन ते तीन दिवसानंतर धुत असतो आपण. तर धुतलेला पण तुम्हाला थोडं दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण चोळून भांडे धुऊ शकतो.
अजून पाण्याचे भांडे अजून धुतलेले चांगलेच आहे म्हणून काही एवढं घाण नाही आहे, पण जेव्हा वीस दिवसाच्या पुढे पक्षी वाढला जातो त्याच्यानंतर तर त्याच्यानंतर आपण काय करतो की पाण्याचे भांडे जास्त धुत असतो. तर तुम्ही बघू शकता आपण हे रॅकिंग केली, पाण्याचे भांडे वगैरे तुम्हाला दाखवलेले आहे. परत फीड कसं टाकलं जातं ते कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण कशा पद्धतीने टाकतो, ते गोणीच्या सहाय्याने टाकलं होतं. तर किती भरवलं जातं, तर एवढ्या प्रमाणात भरवलं जातं. तर आपले दीड हजार पक्षी आहे, त्या दीड हजार पक्षाला आपण किती गोणी टाकायला पाहिजे फीड? तर आजच्या डेटला म्हणजे तेराव्या दिवशी दीड हजार पक्षाच्या मानाने आपण एक सत्तर किलो म्हणजे एक गोणी आपण टाकतोय फीड दररोजच्या दररोज सत्तर किलोच्या आसपास गुण टाकत असतो. तर तेवढं खाल्ल्याच्या नंतर जसं जसं दिवस वाढत चालेल तसं तसं आपण फीड वाढवणारच आहे. ते तुम्हाला मी सांगणारच पुढं कसं कसं वाढवलं जातं. तर आजचा पक्षी दाखवतो तुम्हाला एकदा. तर आता याची साईज आज तेरावा दिवस आहे, तर याची साईज आपण उद्या घेणारच आहे. तर शेपूट बघू शकता बिलकुल पण नाही. तर अशा प्रमाणात शेपूट नसलं पाहिजे, जास्तीत जास्त पक्षी जास्त म्हणजे ग्रोथ घेतो पुढे जाऊन. तर बघू शकता आता हा पक्षी हातो पहिले दोन पक्षी वाढत होते, आता एक पण नाही वावरायला. असंच पक्षी वाढत वाढत जाणार आहे. याचा व्हिडिओ आपण दाखवत राहील व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने पक्षी वाढतोय, काय करतोय, किती साईज होती अशा पद्धतीने. तर आजचं जवळजवळ बरंचसं काम झालंय. तर इथेच बघू शकता हे थोडं ऊन येत आहे, तर त्यासाठी आपण एक पडदा तिकडून लावणार आहे, एक जाळी. झाडं वगैरे आहे पण तिकडून शेड असल्यामुळं तिकडून शेड असल्यामुळं आपण झाडाचं काही लावेल नाही आणि पण थोडा डोंगर आहे साईडला, त्याच्यामुळे आपण पण झाडं नाही लावेल. पण वातावरण एकदम थंड राहतं, जास्त प्रमाणात काही उष्णता निर्माण होत नाही. तर बघू शकता आजचं जवळजवळ सर्व काम झालंय. तर आपण जे दररोज काय करतो ना त्याची दररोज माहिती सांगितली जाईल. उद्या एक चार आठ दिवसानंतर आपले फॅन पण चालू करणार आहे आपण, हे पण सांगितलं जाईल पुढे जाऊन. तर तुम्ही बघत राहा की कशा पद्धतीने आपण जागा कशी वाढवली जाते किंवा काय कसं केलं जातं किंवा पुढे भांडे कसे वाढवले जाते किंवा हे पाण्याचे भांडे काढले होते ते मी सांगितलेलं आहे. तर हे खाद्याची भांडे पुढे जाऊन कोणत्या दिवशी किती दिवशी आपण हे खाद्याचे बारकले भांडे काढून घेतो आणि मोठ्या भांड्यावर पक्षी सोडला जातो, याचा व्हिडिओ पण पुढे टाकीत राहील. तर तुम्ही बघत राहा. जर आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इंस्टाग्रामवरती आपली जी सिरीज आहे पाच हजार पक्षीची, त्याची जी व्हिडिओ आहे तर त्याचं जे वजन आहे ते आपण आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे, तर ते पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनल आणि अशा पद्धतीनं धन्यवाद.